नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मोदींचा एकेरी उल्लेख करणाऱ्या राहुल गांधींनी अवकातीत राहावं, चंद्रशेखर बावनकुळेंची घनघाती टीका. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोपांच्या फैरी सुरू आहेत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांना सोलापूरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर एकेरी उल्लेख करत त्यांच्यावर जोरदार हल्ला केला. यावरून भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी राहुल गांधीच्या या वक्तव्याचा चांगलाच समाचार घेतला आहे. त्यांनी एक्स या सोशल मीडियावरती पोस्ट करत राहुल गांधींवर निशाणा साधला आहे. त्यात म्हटले आहे की सोलापुरात येऊन काँग्रेसचे नेते राहुल गांधी मोदीजींबद्दल एकेरी उल्लेख करतात. देशाच्या पंतप्रधानपदी असलेल्या व्यक्तीबद्दल राहुल गांधींची ही भाषा शोभणारी नाही, त्यांनी अवकातीत राहावं. लोकसभा निवडणुकीत मोदीजींना मोठ्या प्रमाणात जनसमर्थन मिळत असल्यामुळे राहुल गांधी मोदीजींचा एकेरी उल्लेख करत आहेत, पण जनता मोदीजींच्या पाठीशी उभी आहे. गाली को कहना बनाना मोदी जी की आदत है. तुम्ही कितीही एकेरी उल्लेख केले, शिव्या शाप दिल्या तरी मोदीजींना पराभूत करू शकत नाही. कधी मौत का सौदागर तर कधी चोर म्हणून मोदीजींना हिणवलं, पण प्रत्येक वेळी जनतेनं मतदानातून काँग्रेसला धडा शिकवला. निवडणुकीत पराभवाच्या भीतीने राहुल गांधींच्या पायाखालची वाळू सरकली, त्यामुळे महाराष्ट्रात येऊन मोदीजींचा एकेरी उल्लेख करत आहे. परंतु राहुल गांधींनी लक्षात ठेवावं, मोदीजींच्या एकेरी उल्लेखानंतर राज्यात एकही जागा काँग्रेसला मिळणार नाही, अशी टीका चंद्रशेखर बावनकुळे यांनी राहुल गांधी यांच्यावर केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील 90% जनतेच्या कल्याणासाठीचा पैसा 25 उद्योगपतींना दिलाय. देशातील जनतेने आता मोदींना ओळखले आहे, त्यामुळेच मोदी घाबरलेत. लोकसभा निवडणूक त्यांच्या हातातून निसटते, म्हणूनच नरेंद्र मोदी हे पुन्हा पाकिस्तान, दोन समाजातील द्वेषाची खोटेपणाची भाषा वापरतात, अशी टीका काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी मोदी सरकारवर सोलापूर येथील जाहीर सभेतून केली. मित्रांनो, राहुल गांधींनी ही जी काही टीका नरेंद्र मोदी यांच्यावरती केलेली आहे याबद्दल आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया पुन्हा एकदा स्पेशल नव्या रिपोर्टसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.